आणि गणपती येऊन आता 2-3 दिवस झालेले आहेत. आज आहे गौरीचं आगमन होणार आहे आणि आमच्या समोरच्या मामीने आम्हाला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आमंत्रण केले. आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे गौरी पूजनाला. आणि आजचा दिवससुद्धा खूप बिझी आहे. हे पूजन करून घरातलं उरकून मला परत शूटला संध्याकाळी जायचं आहे. आणि त्यांच्या घरात खूप वेगळ्या पद्धतीनं गौरीचं पूजन केलं जातं. म्हणजे आमच्या कोल्हापूरच्या भागात कसं असतं माहिती आहे काय, एक तांब्या घेतला जातो आणि त्यामध्ये वेगवेगळे डहाळे ठेवतात आणि त्याचं पूजन करतात. पण इकडच्या भागामध्ये पूर्ण असं गौराईला नटवलं जातं. ती मूर्ती असते, तिला सुंदर असं रूप देऊन साडी नेसून तिला दागिने घालतात आणि सगळ्या बायका एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. गोडधोड नैवेद्यसुद्धा केला जातो आणि खूप भारी वाटतंय मला की वेगळी एक संस्कृती बघायला मिळते. कोल्हापूर, कोकण या भागात थोडं वेगळ्या पद्धतीने गौरीचं पूजन होतं, पण इकडच्या भागामध्ये त्यापेक्षाही खूप वेगळ्या पद्धतीने होतं. चला तर मग बघूयात मामींच्या घरचं गौरी पूजन.
गंगा आणि गौरीला घरात आणून त्यांना सुंदर असं सजवलं जातं. दागदागिने घातले जातात, साड्या नेसवल्या जातो, त्यांना नैवेद्यासाठी गोडधोड केलं जातं आणि हा उत्साह वेगळाच असतो. जसा भाग बदलतो तशी संस्कृती बदलते. तुमच्या भागात गौरीचं पूजन कसं केलं जातं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाप्पाच्या शेजारी गंगा आणि गौरी अगदी नटून तयार झाल्यात.
15 दिवसापासून मी म्हणते की पार्लरला जायचं, पण सण, घरातलं काम, शूट यामुळे मला काय शक्य होत नाही. अचानक हे निघाले सलूनसाठी आणि एक गुगलवरती रिव्ह्यू बघितला होता पार्लरचा, तर हे मला म्हणाले हे चांगलं वाटतंय, एकदा आपण जाऊन रिस्क घेऊयात. मग यांना म्हटलं चला. हे आहे हिंजवडीमध्ये आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवणार आहे माझा आफ्टर आणि बिफोरचा लुक. जे लोक पुण्यामध्ये राहतात त्यांना हिंजवडी माहिती आहे, पण पुण्याच्या बाहेरच्या लोकांना हिंजवडी माहिती नाही आहे. तर मी त्यांच्यासाठी आता हिंजवडी दाखवते. तर ही आहे हिंजवडीची मेट्रो, जी हिंजवडीपासून शिवाजीनगरच्या शेवटच्या टोकापर्यंत जाते. आणि हिंजवडीमध्ये भरपूर मोठमोठ्या कंपन्या आहेत, जसं की TCS आहे आणि कॉग्निझंट आहे, अशा बऱ्याच मोठमोठ्या कंपन्या आहेत. त्यामुळं हा रोड पूर्ण भरलेला असतो सोमवार ते गुरुवार शुक्रवारपर्यंत आणि शनिवार रविवारी असा तुम्हाला मोकळा रस्ता बघायला मिळेल. आणि हिंजवडीमध्ये 300पेक्षा जास्त कंपन्या आहेत आणि इथे ITत काम करणारे भरपूर सारे लोक आहेत. त्यामुळं हा रस्ता पूर्ण जाम असतो. आज आम्ही नशीबवान आहे की थोडा रस्ता रिकामा आहे.
हिंजवडीच्या फेज 3मध्ये असलेलं हे गोल्ड अँड व्हाईट सलून.
प्रत्येक स्त्रीसाठी आपले लांब सडक केस म्हणजे एक दागिनाच वाटत असतो आणि या केसांची काळजी घेणं खरंच गरजेचं असतं. आपण सगळ्या मैत्रिणी प्रेग्नन्सीनंतर हेअरफॉलच्या प्रॉब्लेममधून जात असतो, पण आठवड्यातून एकदा तरी केसांची नीट काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणूनच मी ठरवलं की आता 15 दिवसातून एकदा तरी पार्लरला जायचं आणि मस्तपैकी स्वतःच्या सौंदर्याकडे लक्ष द्यायचं. सलूनमध्ये आल्यानंतर मला बरेच ट्रेंडिंग हेअरकट बघायला मिळाले आणि त्यातीलच मी हा माझा हेअरकट चॉईस केला.
हा आहे माझा नवीन लुक जो मला फार आवडला आहे आणि तुम्हाला सुद्धा उत्सुकता असेल की मी नेमका कोणता हेअरकट केला आहे, कोणत्या सलूनमध्ये केला आहे, तर याबद्दल तुम्हाला डिटेल सांगतील सर.
हाँ, मैंने जो मैम का हेयर कट किया है वो मैंने कॉनकेव लेयर हेयर कट किया है। इसमें क्या है, मैम के हेयर कट थिन हेयर है, तो इसको मैंने कॉनकेव लेयर में आगे 135 डिग्री पे लेके कट किया है, जो आप मैम का एकदम सॉफ्ट एंड ब्लेंडेड अब मैम का कट दिख रहा है, जो मैम के फेस को भी पूरा कवर कर रहा है। तो मैम आप खुद ही अपनी जवानी बताइए, आपको कैसा लग रहा है ये हेयर कट?
हाँ, मुझे बहुत अच्छा लगा. और आपका सलून कहाँ है?
ये हमारा जो सलोन है हिंजवडी फेज 3 में है, गोल्डन वाइट यूनिसेक्स सलोन के नाम से।
जर तुम्हाला हा लुक आवडला असेल तर तुम्ही सुद्धा या सलूनला नक्की भेट द्या. माझा हा नवीन लुक, नवीन हेअरस्टाईल कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही वाकड, सौदागर, हिंजवडी या भागात राहत असाल तर या भागातले बेस्ट सलून मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळेस या सलूनमध्ये जाईल आणि माझा एक्सपिरियन्स नक्की तुम्हाला सांगेन. आताच्या भागात इथेच थांबतोय. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी भन्नाट गोष्ट घेऊन. शुभरात्री.